येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे दोनशे पेक्षा अधिक उमेदवार निवडून येणार असा विश्वास केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलाय. अकोल्यात महायुतीतर्फे जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दरम्यान त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
हे बघा, लोकसभेच्या वेळेस जे वातावरण होतं, लोकसभेच्या वेळेस सोयाबीन आणि विशेष करून कापसाचे भाव खूप कमी होते आणि हे दोन भावनात्मक मुद्दे घेऊनच तो निवडणुकीच्या सामोरे त्या ठिकाणी गेला. खऱ्या अर्थानं maharashtra सरकारनं साडेचार हजार कोटी रुपये सोयाबीन आणि कापसाच्या भावांतरासाठी आचारसंहिता लागण्याच्या अगोदर चार दिवस अगोदर त्या ठिकाणी घोषणा केली होती, पण आचारसंहिता लागल्यामुळं तो भावांतराचा पैसा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकता आला नाही. पण आता ते साडेचार हजार कोटी रुपये आपला पश्चिम vidharbha असेल या भागामध्ये आणि मराठवाड्याचा काही भाग असेल जिथे कापूस आणि सोयाबीन हे मुख्य पिकं शेतकरी घेतात, यांना हेक्टरी पाच हजार रुपयाच्या प्रतीनं त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्याला आता लवकर सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा हा पुढच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी राहणार नाही. काल त्यांनी जरी घोषणा केली असेल तर त्यांनी एका जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे, आमचं तर म्हणणं आहे की त्यांनी उमेदवार उभे करूनच दाखवावे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना कळेल की त्यांचे उमेदवार किती मतं घेतात ते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती एका विचारानं एका दिलानं निवडणुकीच्या सामोरे जाणार आणि maharashtraत दोनशेपेक्षा जास्त आमदार आमचे निवडून येणार.